नमस्कार, या सेशनमध्ये आपण नोटबुक फाईल म्हणजे पायथॉनचा कोड कसा लिहू शकतो फॅब्रिकमध्ये, microsoft fabric मध्ये, जेणेकरून आपल्याला जे काही अनालिसिस करायचं असतं. जर तुम्ही डेटा सायन्सच्या प्रोजेक्टवरती काम करत असाल तर बऱ्याच वेळा तुम्हाला ज्युपिटर नोटबुक वगैरे यूज करावं लागतं आणि त्याच्यात आपण पाय पायथॉनचे कोड लिहितो वगैरे किंवा पायस्पार्क वगैरे. तर अशा पद्धतीचे जे कोड आहेत ते तुम्हाला लिहावं लागतात पायथॉनमध्ये. तर आणि फॅब्रिकमध्ये पायथॉन कसं इंटिग्रेटेड आहे ते आपण बघणार आहोत. आता इथं आपले जे वर्कस्पेस होतात, वर्कस्पेसमध्ये आपण हे माय वर्कस्पेसमध्ये आपण इथे गेलेलो आहे आणि इथं जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्ही जर मोर ऑप्शन्समध्ये गेले तर इथे एक नोटबुकचा ऑप्शन असतो. म्हणजे तुम्हाला इथे डेटा सायन्सचे जे ऑप्शन दिसतात तर इथे तुम्हाला M L model, experiment, notebook आणि इथं नोटबुक म्हणजे काय की explore data and build machine learning solution with Apache Spark application. म्हणजे जे काही मशीन लर्निंगचे मॉडेल्स असतात वगैरे ते आपण अपाचे स्पार्क या टेक्नॉलॉजीचा वापर करून लिहितो. तर त्याच गोष्टी सेम आपल्या इंटिग्रेटेड आहे microsoft fabric मध्ये. जर तुम्ही डेटा सायंटिस्ट असाल तर तुम्हाला हे महत्वाचं आहे की नोटबुक पायथॉन microsoft fabric मध्ये कसं यूज करायचं. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, वर्कस्पेसमध्ये जायचं आणि माय फर्स्ट वर्कस्पेसमध्ये आता हे लेक हाऊस जे क्रिएट केलेलं आहे इथं आल्यानंतर आता आपल्याकडे हे टेबल्स आहे. आता मी मागच्या सेशन्समध्ये दाखवले की हे टेबल आपण कसे डाउनलोड म्हणजे इम्पोर्ट केले, डेटा फ्लो कसे क्रिएट केले आणि ते कसे लोड केले, काही वेबसाईटवरून घेतले, काही सी एस व्ही फाईल घेतले आणि काही ते लोड केलेले. आता याच्यात तुम्ही जर बघितलं तर याच्यात आपण ह्या टेबलवरती डायरेक्टली ओपन इन नोटबुक म्हणून ऑप्शन असतो. म्हणजे इथे जर क्लिक केलं तर ओपन इन नोटबुक आणि न्यू नोटबुक म्हटलं किंवा एक्झिस्टिंग म्हटलं तर मग आपल्याला एक्झिस्टिंग आपलं काही क्रिएटेड असेल तर ती सिलेक्ट करावं लागेल. परंतु आपण आता सध्या इथं काय म्हणतोय की न्यू नोटबुक. न्यू नोटबुक जर म्हटल्यानंतर आता इथे डायरेक्टली आपल्याला काय डिस्प्ले होईल, एक पायथॉनचा एडिटर आहे. जसं आपण काही गोष्टी पायथॉनचा कोड लिहिताना ज्युपिटर नोटबुक वापरतो, ॲनाकॉन्डा वगैरे वापरतो, सेम इंटरफेस जवळपास इथं अवेलेबल आहे. जिथे तुम्हाला एक कोड एक असतो आणि एक मार्कडाऊन असतो. म्हणजे कोड म्हणजे काय आणि let's say markdown जर ऍड केलं, मार्कडाऊन म्हणजे टेक्स्ट फाईल, ती जी काही कोड नसते पायथॉनचा, परंतु एक टेक्स्ट फाईल असते. तर इथं आपण म्हणू शकतो की starting code to write notebook असं एक लिहिलेलं आहे मी. आणि याला जर केलं तर फक्त ॲज अ टेक्स्ट म्हणून इथे टायटल येईल आणि मग बाकीचा प्रोग्राम आपण इथे लिहू शकतो. जर आता इथं डायरेक्टली ऑटोमॅटिकली आपण जे केलं, आपले जे हा जो टेबल आहे तो इथून आपण घेतला आणि इथे डायरेक्टली आपण न्यू नोटबुक केलं तर डायरेक्टली इथं काय आलेलं आहे, एक पायथॉनचा कोड जनरेट झालेला आहे spark dot S Q L. Py Spark म्हणजे काय, पाय स्पार्क म्हणजे जे एक पायथॉनचं जे एडिटर आहे किंवा लायब्ररी म्हणता येईल, त्याच्यात आपण त्याचं फंक्शन आपण यूज करतोय स्पार्क डॉट एस क्यू एल आणि त्याला सिलेक्ट स्टार फ्रॉम ह्या टेबलमधून, म्हणजे आपण डायरेक्टली एसक्यूएल क्वेरी इथं लिहिलेली आणि ते एका डेटा फ्रेममध्ये व्हेरिएबलमध्ये घेतले आणि त्याला डिस्प्ले करण्याचा इथे प्रयत्न करतोय. आता इथे लिमिट थाउजंड आहे, आपण हे काढू शकतो आणि याला डायरेक्टली रन करू शकतो. जर इथे रन करायचं असेल तर इथे रन सेल म्हणून ऑप्शन आहे. तर अशा पद्धतीने हे रन झालेलं आहे. बघा आता select star from C O two table जो आहे तो त्याच्यातून आपण हे हा जो काही डेटा आहे तो आपण इथे डिस्प्ले होतोय. म्हणजे आपला एक प्रकारचा आपण डेटा रीड केलाय एसक्यूएल टेबलमधून. किती फास्ट होतात ह्या गोष्टी की जिथं आपण एसक्यूएल टेबल आहे ते आपण डायरेक्टली इथं नोटबुकमध्ये लिहितोय आणि त्याच्यानंतर आता इथं बघा इथं काही ऑप्शन्स आहेत. या फाईल डेटाकडे बघितलं तर इथं चार्ट पण चार्टवरती क्लिक केलं तर त्याचं डिस्ट्रीब्युशन वगैरे आपल्याला दिसतं. आता इथं काही एवढं काही सिग्निफिकंटली व्यवस्थित दिसत नाही, परंतु आपण जर काही डेटा आपल्याला अनालिसिस करायचा असेल तर सिम्पल हे ऑप्शन्स यूज करू शकतो. एक इन्स्पेक्ट म्हणून ऑप्शन इथे, इन्स्पेक्टमध्ये पण आपण काय करू शकतो की इथं काय काय ज्या ह्या डेटाबद्दल काही एरर्स आहे, मिसिंग आहे वगैरे ह्या गोष्टी आहेत त्या पण थोड्याफार दिसतात. आता मिसिंग किती बघा, युनिक किती आहे, इनव्हॅलिड किती आहे, या पद्धतीचा डेटा जर क्लीन नसेल तर आपल्याला इथे समजतं. तर अशा पद्धतीने थोडंसं व्हिज्युअलायझेशन स्वरूपात आपल्याला हा डेटा अवेलेबल आहे. आता हे झाल्यानंतर आता मी इथे याला क्लिअर करायचं असेल आउटपुट तर इथं क्लिअर आउटपुट म्हणू शकतो किंवा हाईड आउटपुट म्हणू शकतो. तर आता आपल्याला याच्यात let's say पांडाची लायब्ररी ऍड करायची, म्हणजे आपण आता इथं कोड ऍड करतोय आणि आपण असं म्हणू शकतो की इम्पोर्ट, आता पांडाचा कोड माहिती आहे तुम्हाला, पांडाज ॲज पीडी, म्हणजे हे व्हेरिएबल घेऊ शकतो. आणि मग आता let's say pandas आपण असं एखादं व्हेरिएबल क्रिएट करू शकतो, pandas D F is equal to हे जे डेटा डेटा फ्रेम आहे याला आपण पांडाच्या डेटा फ्रेम मध्ये कन्वर्ट करूया, म्हणजे जेणेकरून आपल्याला तो ऍक्सेस करता येईल. D F dot to pandas म्हणून एक ऑप्शन आहे ज्याच्यात आपण हे जे काय ऑप्शन्स आहे की आपल्याला पांडाच्या डेटा फ्रेम मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ते करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला याला जर मी रन केलं तर आपली ही पांडाज अंडरस्कोर डी एफ म्हणून एक डेटा फ्रेम क्रिएट होते. जो काही डेटा आहे तो आपल्या या व्हेरिएबलमध्ये स्टोअर होतो. आणि याच्यात आपल्याला हे कन्व्हर्जन झाल्यानंतर आता आपण याला याच्यातले top five rows, top ten rows वगैरे असे आपण रिट्रीव्ह करू शकतो किंवा जे काही अनालिसिस आपल्याला करायचंय ते करू शकतो. आता हे पांडाची लायब्ररी जेव्हा आपण यूज करतो, आता इथं तुम्हाला मी आता याला जर म्हटलं पांडाज डॉट हेड, म्हणजे फक्त मला काय आहे की पहिले पाच रेकॉर्डच हे करायचे आणि त्याला मी जर रन केलं तर आता तुम्ही बघा की ह्या ज्या टेबलचे जो टेबल होता आपला त्याचे काय आलेले, हे जे पहिले पाच रेकॉर्ड्स आहे टॉप फाईव्ह ते आलेले. म्हणजे हे एक फंक्शन यूज करू शकतो. जर अजून वाटलं आपल्याला की पांडाज डॉट टेल dot tail हे जर केलं तर याच्यात काय होतं की आपल्याला शेवटचे पाच रेकॉर्ड्स आहेत ते पण डिस्प्ले होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही काही रेकॉर्ड्स करू शकता. त्याच्यातले कॉलम जर तुम्हाला फाइंड आउट करायचे असेल तर आपण म्हटलं पांडाज डीएफ डॉट कॉलम्स आणि याला रन केलं तर बघा जेवढे काही आहे तेवढे सर्व इथे डिस्प्ले होत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कॉलम्स वगैरे बाकीचे काही ऑपरेशन्स आपण डेटा फ्रेमवरती करू शकतो. म्हणजे जसं काय अनालिसिस वगैरे करायचे, काही अल्गोरिदम वगैरे रन करायचे असेल किंवा अल्गोरिदमचं काय ऑपरेशन्स परफॉर्म करायचे असेल तर ते पण करू शकतो आपण. तर ह्या झाल्या गोष्टी की इथे आपण डेटा घेतलाय, तो रीड केलाय, एसक्यूएल टेबलमधून पायथॉनच्या कोडनी तो रीड केलाय आणि आता इथं एक मार्कडाऊन म्हणू शकतो की आपण हा व्हिज्युअलाइज करू शकतो का हा data. Let's say data with scatter plot, एखादा स्कॅटर प्लॉट घेऊया आपण. हा जो काही टेबलचा डेटा आहे त्याला आपण स्कॅटर प्लॉटच्या ह्याच्यात घेऊया आणि हे घेतल्यानंतर आता आपण एवढं केल्यानंतर आपल्याला काय करायचंय नेमकं की आपल्याला तिथे व्हिज्युअलायझेशन जेव्हा करायचं असेल तेव्हा आपल्याला माहिती पांडास काय व्हिज्युअलायझेशनसाठी डायरेक्टली हेल्प नाही करत, त्यासाठी आपल्याला मॅटप्लॉटलिब ही लायब्ररी जी आहे ती करावं लागेल. Matplotlib dot pyplot हे जे आहे हे आपल्याला यूज करायचं आहे आणि ॲज पी एल टी म्हणतोय आपण. तर हे झाल्यानंतर आपण जर याला म्हटलं की P L T dot scatter plot, आता स्कॅटर प्लॉटमध्ये आपल्याला एक्स आणि वाय ॲक्सिस द्यावा लागतो. जर आता इथे बघा ब्रॅकेट दिल्यानंतर याचं पूर्ण डिस्क्रिप्शन येतं की काय काय पॅरामीटर्स वगैरे आहे आणि मग ते द्यावं लागतात. मग त्यासाठी आपण हा जो आपला पांडास डी एफ जो आहे त्याच्यात जो आपला कॉलम आहे तर let's say कोणता कॉलम असू शकतो की आपल्याला let's say generation K V H, किती केव्हीएच जनरेशन, तर जनरेशन हा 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 एक कॉलम घेऊया आणि एक्स ॲक्सिस वरती आणि वाय ॲक्सिस वरती इथे जो आहे पांडास तर ते नाव आहे टन्स ऑफ, हे जे आहे tons of C O two C O two emission आणि हे करायचंय. आता यांनी काय होईल की आपल्याला स्कॅटर प्लॉट जनरेट झालेला आहे. बघा किती क्विकली आपला प्लॉट डॉट स्कॅटर या फंक्शनने आपण ह्या गोष्टी केलेल्या आहे की इथे आपल्याला इथे दिसतंय की पूर्ण एक्स आणि वाय ॲक्सिसचा जो काही डेटा असेल तो या टेबलच्या टेबलमध्ये तर ते जे काही आहे त्याच्यानुसार आपला हा स्कॅटर प्लॉट झालेला आहे. आता याच्यात आपण अजून काही गोष्टी करू शकतो की टायटल ऍड करू शकतो, एक्स वाय वाय ॲक्सिसचं लेबल ऍड करू शकतो. तर त्याला असं म्हणायचं आहे की P L T dot let's say title. मग आपण असं म्हणू शकतो की C O two emissions हे एक टायटल देऊ शकतो की या याच्यात बनायचे. मग P L T dot X label हे एक आहे. आता एक्स लेबलमध्ये आपल्याला काय करता येईल? एक्स लेबलमध्ये जर आपण म्हटलं की आपल्याला एक्स एक्स लेबलचं काय नाव द्यायचं आहे आणि दुसरं एक आहे ते एक्स लेबल. आता एक्स लेबल जे आहे त्याच्यात आपण म्हणू शकतो की आता जनरेशन इन किलोवॅट आवर्स हे झालं एक्स ऍक्सिसचं लेबल. वाय लेबल जरी द्यायचं झालं तर आपण म्हणू शकतो की C O two emissions in ton. ठीक आहे. आणि हे झाले आपले तीन. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, फक्त हा चार्ट आता शो करायचा आहे, म्हणजे शो शो हे फंक्शन यूज करायचं आहे. आता आपण काय करतोय, स्कॅटर प्लॉट आपण प्रिपेअर करतोय, त्याचं टायटल देतोय, लेबल देतोय, वाय एक्स ऍक्सिसचं लेबल, वाय ऍक्सिसचं लेबल आणि त्याला शो करतोय. आणि याला जर रन केलं तर अशा पद्धतीने आपण सीओ टू इमिशन्स इथं टायटल आलेलं आहे, C O two emission tons, generation kilowatt hours असं हे नाव आलेले, म्हणजे नाव आलेले व्यवस्थित जे काय आपण दिलेले. तर अशा पद्धतीने आपण पायस्पार्कचा कोड किंवा पायथनचा जो कोड आहे तो आपण लिहू शकतो. याच्यात वेगवेगळे ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. म्हणजे जर तुम्हाला मशीन लर्निंग मॉडेलमध्ये काही अल्गोरिदम बिल्ड करायचे असेल तर ते ते पण यूज करू शकतो. हे सर्व पायथॉनमध्ये होतंय. तुम्ही बघा इथं ऑप्शन्स आहेत दुसरे की एक तर पायथॉनचा आहे, Scala, Spark S Q L, Spark R, म्हणजे वेगवेगळ्या स्कालाचा कोड लिहू शकतो, एसक्यूएलचा कोड लिहू शकतो, स्पार्क आरचा कोड लिहू शकतो. बऱ्याचशा गोष्टी आहे. त्यासाठी microsoft fabric खूप फ्लेक्झिबल आहे, खूप वर्सटाईल आहे म्हणता येईल की जिथं आपल्याला भरपूर सारे ऑप्शन्स अवेलेबल असतात आणि data engineering, data science वगैरे सर्व गोष्टी आपण इथे करू शकतो. तर आपण पुढे अजून बघूया की अजून काही काही करता येईल या पायथॉनच्या कोडमध्ये वगैरे किंवा microsoft fabric मध्ये कोणते कोणते ऑप्शन्स आहेत ते पुढे पुढे सेशनमध्ये बघूया. तुम्हाला हे सेशन कसे वाटतात ते नक्की तुमच्या कमेंट थ्रू आम्हाला कळवा. माझा हा प्रयत्न आहे की मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकच्या जेवढ्या काही जास्तीत जास्त गोष्टी आहेत त्या शिकवण्याचा इथं माझा प्रयत्न आहे, जेणेकरून ज्यांचं पाय power bi झालेलं आहे स्किल किंवा ज्यांच्याकडे फक्त पॉवर बी डेटा अनालिटिक्सचं स्किल आहे त्यांनी ह्या गोष्टी पण शिकावं, जेणेकरून त्यांच्या त्यांना जास्त ऑपॉर्च्युनिटीज भेटतील. डेटा सायन्स असं म्हणा किंवा data enginneering म्हणा, कारण हे महत्त्वाचं आहे. नंतर असं होईल की मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकच बऱ्याच ठिकाणी यूज केलं जाईल आणि त्यातलं मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकमध्ये तुम्हाला माहिती Power B I as a part of Microsoft Fabric आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी शिकणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी शिकत चला. मी जे काय घेतोय ते टॉपिक्स तुम्ही प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.